नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
निवडणुकीच्या रणसंग्रामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. लोकसभेच्या 543 जागांसाठी देशभरात 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. 11 एप्रिल ते 19 मे दरम्यान मतदान होईल आणि 23 मे रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीत maharashtra त 4 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. 11 एप्रिल, 18 एप्रिल, 23 एप्रिल आणि 29 एप्रिल अशा 4 टप्प्यांमध्ये राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघ विभागण्यात आलेत. सर्वांचंच लक्ष राहिलेल्या sangli लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे आणि 23 मे रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच संपूर्ण देशात 10 मार्चपासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. sangli लोकसभा मतदारसंघासाठीचा निवडणूक कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. अधिसूचना प्रसिद्धी 28 मार्च, नामनिर्देशन पत्र भरण्याची शेवटची तारीख 4 एप्रिल, नामनिर्देशन पत्राची छाननी 5 एप्रिल, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 8 एप्रिल, मतदानाची तारीख 23 एप्रिल असणार आहे, तर मतमोजणीची 23 मे अशी आहे. जिल्ह्यात मतदार यादीनुसार एकूण 23,50,359 मतदारांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 2405 मतदान केंद्र आहेत. मतदान ईव्हीएम व्हीव्हीपॅट यंत्रणेद्वारे होणार असून या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप उपक्रमाद्वारे महिला, नवमतदार आणि दिव्यांग मतदारांवर भर देऊन जनजागृती करण्यात येणार आहे. भयमुक्त व पारदर्शी निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा आणणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. जिल्ह्यात मागील निवडणुकीच्या तुलनेत 77 बूथ वाढले असून त्या प्रमाणावर मोठा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं प्रतिबंधात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. संवेदनशील मतदान केंद्रांबाबत योग्य ती खबरदारी घेण्यात येणार असल्याची माहिती सुहेल शर्मा यांनी दिली आहे. आदर्श आचारसंहितेची जिल्ह्यात काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यास जिल्हा प्रशासनाचे सर्वोच्च प्राधान्य राहील. आचारसंहितेचं उल्लंघन झाल्यानं कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा जिल्हा निवडणूक अधिकारी तथा jilhadhikari डॉ. अभिजित चौधरी यांनी सांगितले. संजयनगर येथील मंगळवार बाजार परिसरात झालेल्या सुरेश कोष्टी या आचार्याच्या खुनाचा उलगडा करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलंय. या प्रकरणी सिव्हिल इंजिनियर असलेल्या श्रीधर गाडे याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यशही आलेलं आहे. या धक्कादायक बाब म्हणजे 10 वर्षांपूर्वी झालेल्या कौटुंबिक वादातून करणी आणि भानामती केल्याच्या संशयावरून आरोपीनं अंधश्रद्धेपोटी हा खून केल्याचा धक्कादायक उलगडा पोलीस तपासात समोर आलाय. आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं पकडून पुढील तपासासाठी संजयनगर पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. मंगळवार बाजार परिसरातील मुख्य चौकात सुरेश पाष्टे या कॅन्टीन कामगाराचा शनिवारी रात्री 9च्या सुमारास निर्घृण खून करण्यात आला. त्याच्यावर धारदार शस्त्रानं 30 वर्मी घाव करत गळाही चिरला गेला आहे. सुरेश पाष्टे हे मूळचे कोकणातील रहिवासी आहेत. सध्या ते संजयनगर येथील समर्थ शाळेजवळ कुटुंबियांसोबत राहत होते. ते भारती हॉस्पिटलमधील कॅन्टीनमध्ये कामही करत होते.
गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला माहिती मिळाली की पाष्टे यांच्या घरासमोर राहणाऱ्या श्रीधर गाडे यांच्यासोबत 10 वर्षांपूर्वी कौटुंबिक कारणावरून मोठा वाद झाला होता. त्या अनुषंगानं तपास करत असताना पथकाला धक्कादायक माहिती समोर आली. सुरेश कोष्टी यांनी आपल्या घरावर करणी आणि भानामती केल्याचा श्रीधर गाडे याला संशय होता. दरम्यान खून झाल्यापासून श्रीधर गाडे हा घरातून फरार होता. सीसीटीव्ही आणि गाडीच्या नंबरच्या आधारे त्याचा शोध घेत असताना पथकाला माहिती मिळाली की तो नरसिंहवाडी येथे संशयास्पदरित्या फिरत आहे. पथकानं तातडीनं नरसिंहवाडी येथे जाऊन शोध घेतला असता श्रीधर गाडे हा त्यांना तिथं फिरताना आढळला. पथकानं त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने सुरेश कोष्टी यांनी आमच्या कुटुंबियावर करणी आणि भानामती केल्याच्या रागातूनच खून केल्याची कबुली दिली. श्रीधर गाडे यांनी खुनासाठी वापरलेले 2 चाकू आणि एक दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणात धक्कादायक बाब ही आहे की श्रीधर गाडे हा बीई सिव्हिल इंजिनियर पदवीधर उच्च शिक्षित आहे. अंधश्रद्धेपोटी त्यानं हा खून केलेला आहे. खून करताना त्याची क्रूरता इतकी होती की चाकून वार केल्यानंतरही तो सुरेश कोष्टी यांच्या छातीवर बसून त्यांनी त्याचा गळा चिरलाय. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं केलेली आहे. पुढील तपासासाठी श्रीधर गाडे याला संजयनगर पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. sangli महापालिका क्षेत्रासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज पल्स पोलिओ मोहिमेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त मौसमी बर्डे यांच्या हस्ते सांगलीमध्ये बालकांना लसीकरण करून सांगलीत पल्स पोलिओ लसीकरणाची सुरुवात झालेली आहे. सकाळी समतानगर येथे महापौर संगीता पाल यांनी प्रातिनिधिक शुभारंभ करण्यात आलेला आहे. महापालिका क्षेत्रात राबवण्यात येणाऱ्या पोलिओ मोहिमेसाठी 248 पोलिओ बूथचं नियोजन करण्यात आलं असून RCH आणि NUHM अंतर्गत एकूण 10 आरोग्य केंद्रांमध्येही लसीकरणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महापालिका क्षेत्रात आज एकूण 58,732 बालकांना पोलीस लसीकरण केलं जाणार असून या मोहिमेत 100% लसीकरण केलं जाणार आहे. या मोहिमेदरम्यान वंचित राहिलेल्या बालकांसाठी 217 टीमद्वारे घरभेटी कार्यक्रम सुद्धा घेण्यात येणार आहे. याचबरोबर रेल्वे स्थानक, बसस्टँड, टोलनाके, जकातनाके या ठिकाणी सुद्धा 72 ट्रान्झिस्ट पथकं तैनात असणार आहेत. याचबरोबर 19 मोबाईल टीम तसेच बेघरांसाठी दिवस आणि रात्रपाळीसाठी अशा 5 टीम तयार करण्यात आलेल्या आहेत. या मोहिमेसाठी आवश्यक आशा वर्कर, लिंक वर्कर, अन्य कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. लसीकरणासाठी आवश्यक वायल सुद्धा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. सकाळी सांगलीच्या प्रसूतीगृहात sangli विभागाच्या प्लस पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ अतिरिक्त आयुक्त मौसमी बर्डे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ संजय कवटेकर, सहाय्यक आरोग्य अधिकारी वैभव पाटील, विजय ऐनापुरे, वैद्यकीय अधिकारी डॉ सुचिता पवार, डॉ अर्चना अनिगोळ, प्रोग्राम अधिकारी समर पवार, डॉ अबुली कुरकुटे, वर्षा पाटील, मालन गायकवाड, योगेश माकोंदे, वहिदा बारगीर, सुनीता करे, श्रीमती सुनंदा राठोड, उज्ज्वला कांबळे, अजय चव्हाण, राहुल हुलवान, लक्ष्मण कांबळे, लाला मुरसल आदी उपस्थित होते.
जत तालुक्यातील वायफळ येथील बेपत्ता 2.5 वर्षाचा शिवराज दिगंबर यादव याचा आज सकाळी 9 वाजता घराशेजारील विहिरीत मृतदेह आढळून आला. शुक्रवारी तो घराजवळ खेळत असताना बेपत्ता झाला होता. याबाबत जत पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल आहे. मात्र या संशयास्पद घटनेनंतर पोलिसांनी मुलाच्या चुलता व चुलतीस चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. तर तालुक्यात वज्रवाड या घटनेनंतर ही विहिरीत पडून मृत्युमुखी पडलेली दुसरी धक्कादायक घटना आहे. तालुक्यात या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवराज यादव हा बालवाडीत शिकणारा मुलगा शुक्रवारी दुपारी 12:30 वाजता घराजवळ खेळत होता. तेथून तो गायब झाला होता. शिवराज अर्धा तास झाला तरी घरी आलाच नाही. यानंतर आई ज्योती व घरच्यांनी सर्व ठिकाणी त्याचा शोध घेतला. मात्र सायंकाळ झाली तरी त्याचा पत्ता लागत नसल्यानं घरच्यांनी सरळ जत पोलीस ठाण्यात शिवराज बेपत्ता झाल्याची फिर्याद दाखल केली. दरम्यान आज आजोबा शिवाजी यादव अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या त्यांच्या विहिरीजवळ गेले असता शिवराज याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. यानंतर घटनेची माहिती जत पोलीस ठाण्यात दिली. एलसीबीच्या पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. शिवराज याचा मृत्यू संशयास्पद वाटल्यानं शिवराज याचे चुलते व चुलती यांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न झाला. तर शिवराज याचा मृतदेह ग्रामस्थांच्या सहकार्याने बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदन करण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शिराळा तालुक्यातील वारणावती येथे असणाऱ्या पाटबंधारे कार्यालय परिसरात काल दुपारी 2च्या सुमारास अचानक भीषण आग लागली. अचानक लागलेल्या आगीमुळे कार्यालयातील कर्मचारी तसेच पर्यटकांची धावपळ उडाली. उपस्थित कर्मचारी व पर्यटकांनी पाणी तसेच झाडांच्या फांद्यांच्या साहाय्याने आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. वारणावती येथे वारणा पाटबंधारे शाखा तसेच वारणा प्रकल्प उपविभाग व भूकंप केंद्र अशी शासकीय कार्यालये कार्यरत आहेत. दुसरा शनिवार असल्यामुळे कार्यालयाला सुट्टी होती. त्यामुळे नसीमा नदाफ, तानाजी माने, शिवाजी पाटील, वायटी पाटील, नथुराम कांबळे, विष्णू पाटील हे मोजकेच कर्मचारी कामानिमित्त कार्यालयात उपस्थित होते. दुपारच्या सुमारास अचानक कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या वाहनांच्या पडक्या शेडला आग लागली. ही आग वाढत जाऊन तिनं रौद्ररूप धारण केलं. उपस्थित कर्मचाऱ्यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी परिसरातील नागरिकांशी संपर्क साधून घटनास्थळी बोलावलं. त्यानंतर सर्वांच्या मदतीनं संबंधित शेडमधील आगीच्या भक्ष्यस्थानी पडणारं साहित्य बाहेर काढून झाडाच्या फांद्या व पाण्याच्या सहाय्याने ही आग विझवण्यात आली. सुट्टी दिवशी कर्मचाऱ्यांची उपस्थिती आणि जागरूकतेमुळे ही आग आटोक्यात आली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. ही आग कधी व कशामुळे लागली हे मात्र समजू शकलेलं नाही. आगीने जर आणखी रौद्ररूप धारण केलं असतं तर कार्यालयातील असणारी महत्वाची कागदपत्र तसंच साहित्य जळून खाक झालं असतं. जत तालुक्यातील अचकनहळ्ळी येथील शिवराज वटकटे हा लहान मुलगा भरधाव बोलेरो कारच्या धडकेत जागीच ठार झाला. ही घटना दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत जत पोलिसात नोंद झालेली आहे. याबाबत माहिती अशी, शिवराज वनकटे व त्यांची आई अर्चना वनकटे यांच्याबरोबर झालेल्या दोन महिला अचकहल्लीतून गावडे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यानं चालत जात होत्या. अचानक पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या बोलेरो गाडीनं शिवराज दुधाला धडक दिली. धडक दिल्यानंतर चालकानं गाडी थांबवून शिवराज गंभीर जखमी झाल्याचं पाहून शिवराजच्या आई व इतर महिलांनी त्याच्या गाडीत गाडीत घालून खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ नेलं. मात्र खासगी रुग्णालयात दाखल करून न घेतल्यानं miraj येथील शासकीय रुग्णालयात त्याला उपचारासाठी दाखल केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता त्याला मयत घोषित केलं. शिवराज दुधा याचा मृतदेहाचे शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. या घटनेची फिर्याद विजयकुमार भनकंटे यांनी दिलेली आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार भोर हे करीत आहे.